नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे यशाची हवा. एक ग्रामीण भागामध्ये एक छोटंसं गाव होतं. पूर्वीच्या काळी प्रत्येक गावामध्ये गावाच्या बाहेर गोठे असायचे. त्या गोठ्यामध्ये कोंबड्यांची काही खुराडे असायची. असंच एका खुराड्यामध्ये दोन कोंबडे आणि एक कोंबडी राहत होते. आणि एकदा या दोन कोंबड्यामध्ये खूप जोराचा वाद लागला. वाद काय होता? या कोंबडीशी लग्न कोणी करायचं? दोघांची एवढी झुंज लागली, एवढी झुंज लागली, कोंबडी बिचारी खुरड्यामध्ये बसलेली होती. ही दोघं एकमेकावरती तुटून पडले दोन कोंबडे, आणि त्यांची झुंज इतकी भयानक लागली की दोघे रक्तबंबाळ झाले. एकमेकांना चोचांनी घायाळ केलं, एकमेकावरती हल्ला प्रतिहल्ला सुरू होता. घायाळ झाल्यानंतर त्यातला एक कोंबडा ज्यानं माघार घेतली आणि खुरड्यामध्ये जाऊन बसला. बसल्यानंतर हा जो जिंकलेला कोंबडा होता ना, हा मोठमोठ्याने ओरडायला लागला, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो. आणि हे सगळं आतून तो कोंबडा आणि कोंबडी पाहत होता. तो एवढ्यावरच थांबला नाही. शेजारी जे घर होतं ना, छत होतं ना, त्या घराचं छत, त्या घराच्या छतावर गेला आणि तिथं बसून आरडायला लागला, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो. हे सगळं हे खालून दोघ जण पाहत होते, हा हारलेला कोंबडा आणि ती कोंबडी. आणि त्या छतावरती तो आरडत असताना आकाशामधून एक गरुड चालला होता. त्या गरुडानं तो हेरला आणि त्याला आपल्या पंजामध्ये पकडलं आणि दूर नेऊन त्याला मारून खाऊन टाकलं. खाऊन टाकल्यानंतर हा घायाळ झालेला कोंबडा आणि कोंबडी बाहेर आली. बाहेर आल्यानंतर हा घायाळ झालेला कोंबडा म्हणतो, बघ मी दोन पावलं मागं घेतली, मी माघार घेतली म्हणून मी आज जिवंत आहे, बरोबर की नाही? आणि मी माझ्या जीवाला जसं जपतो ना तसं तुला पण जपेल. असं म्हटल्यानंतर ते दोघं कोंबडा आणि कोंबडी ते कोरड्यामध्ये सुखानं राहू लागले. इथपर्यंत ठीक आहे. काय बोध घ्यायचा या कथेतून मित्रांनो? ज्याच्या डोक्यामध्ये यशाची हवा घुसते ना, तेव्हा त्याच्या पराजयाची सुरुवात होते. माणसाला यश आणि अपयश हे दोन्ही पचवता आलं पाहिजे. आपण समाजामध्ये अनेक उदाहरणं पाहतो. आपण बऱ्याचदा म्हणतो, अरे देवानं दिलं पण त्याला खाता नाही आलं, बरोबर की नाही? लोकशाहीमध्ये सुद्धा असंच आहे. एखादा उमेदवार संघर्षानं निवडून येतो, मग तो कुठलाही असो, जिल्हा परिषद असो, आमदार असो, खासदार असो, संघर्ष करतो, निवडून येतो, लोकांपर्यंत पोहोचतो. पण निवडून आल्यानंतर ज्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये यशाची हवा घुसते ना, त्यावेळेस तो लोकांपासून दूर जातो. आणि सर्वसामान्य लोकांपासून ज्यावेळेस तो दूर जाईल ना, की पुढच्या पंचवार्षिकला लोक पण त्याला काय करतात, दूर करतात किंवा पराजित करतात. म्हणून कुठल्याही यशाची हवा ही डोक्यामध्ये जास्त घुसून न देणं हे खरं महत्वाचं आहे आणि हे खरं आयुष्य आहे. म्हणून आयुष्यामध्ये किती जरी यश आलं तरी हुरळून जायचं नाही. खूप खूप धन्यवाद.